हिरव्या पालेभाज्या खायच्या. कोणत्या कोणत्या असं हिरव्या पालेभाज्या? हा, अजून भेंडी. बरं, एक मिनिट, ते कोणाला विचारलं मी? हा, अजून ते हिरव्या पालेभाज्यांचे नावं सांग मला. पालक बरोबर सांगितलं. अजून मेथीची भाजी, पालक, कोथिंबीर. हा, त्याच्यानंतर अजून तुझं कच्चं टमाटर खायचं. हा, काकडी खायची. मग हे जे चट्टे आहे ना तुझ्या अंगावरचे, हे सगळे चालले जातील. खाशील आजपासून? हा, सरांना सांगतील, सर मला फोन करतील उद्यापासून. हा, किती खाल्लं, काय खाल्लं, रोज सरांना सांगायचं. मी रोज सरांना फोन करून विचारेल. हा, उकळले तुझ्या चेहऱ्यावरचे जे डाग आहेत ना, सगळे चालले जातील. सगळ्यांनी लक्षात ठेवा, हिरव्या पालेभाज्या फार गरजेच्या आपल्याला. काय आपल्या शरीरात चांगलं रक्त शुद्ध हे येण्यासाठी. ते बघा कसे चट्टे पडले त्यांना, जेवण व्यवस्थित नसल्यामुळे तो प्रॉब्लेम येतो. खातात का सगळेजण? हा, जे आईने केलं ते सगळे खातात. मला हे नाही आवडत.